तर विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. Mahatma Jyotiba Phule Research and Training Institute Mahajyoti या इन्स्टिट्यूटच्या अंतर्गत विविध स्कॉलरशिपसाठीच्या CET इथे घेण्यात आलेल्या होत्या. MHT CETसाठी प्रिपेअर करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, MPSCसाठी, UPSCसाठी, SSC CGLसाठी आणि IBPS बँकेसाठी सुद्धा इथे एंट्रन्स एक्झाम या संशोधन इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या होत्या. त्यापैकी MHT CETसाठी ज्या विद्यार्थ्यांनी दिलेलं होतं त्यांच्याबद्दलचं महत्त्वाचं परिपत्रक 19 तारखेला इथे जाहीर झालेलं आहे. तर काय आहे हे परिपत्रक, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन यांच्या इतर मागास बहुजन कल्याण विभाग कार्यालय व्यवस्थापकीय संचालन महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था नागपूर यांचं 19 तारखेचं हे परिपत्रक जाहीर झालेलं आहे. So MBA CAT CMAT CAT 2024-25 परीक्षा पूर्व प्रशिक्षणासाठी प्रशिक्षण केंद्रात रुजू होण्याकरिताचं हे परिपत्रक इथं जाहीर झालेलं आहे. सो महाज्योतीमार्फत MBA CATची परीक्षापूर्व ऑफलाईन प्रशिक्षणकरिता पात्र विद्यार्थ्यांची निवड यादी महाज्योतीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तसेच 1/9/2024 रोजीपासून MBA CAT आणि CMAT CET परीक्षापूर्व ऑफलाईन प्रशिक्षण सुरू करण्यात येत आहे. त्यामुळे सदर प्रशिक्षणाकरिता निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी 19/8/2024 पासून ते 25/8/2024 रोजीपर्यंत आपल्या नावासमोर दर्शविलेल्या प्रशिक्षण केंद्रात प्रत्यक्ष रुजू होऊन प्रवेश प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. त्याबद्दलचं हे लेटर इथे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. सो प्रवेश प्रक्रियेसाठी खालीलप्रमाणे कागदपत्रे असणे आवश्यक आहे. आधार कार्ड, जातीचे प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, पदवी उत्तीर्ण गुणपत्रिका प्रमाणपत्र, उच्च शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, मूळ कागदपत्रे व स्वयंसाक्षांकित झेरॉक्स घेऊन उपस्थित राहणं गरजेचं आहे. प्रशिक्षण केंद्राचे नाव जे आहे, पत्ता व संपर्क क्रमांक खाली दिलेला आहे. CRJ academy Pune येथील प्रशिक्षण केंद्र, राहुल जाधव यांचा कॉन्टॅक्ट डिटेल्स इथे दिलेला आहे. पत्ता आहे तिसरा माळा फडके हॉल खजिना, तिसरा माळा फडके हॉल खजिना विहीर चौक, क्रांतीवीर वासुदेव फडके मार्ग, सदाशिव पेठ, पुणे. त्याचबरोबर स्पेक्ट्रम अकॅडमी पुणे येथील प्रशिक्षण केंद्र, सुनील पाटील यांचा कॉन्टॅक्ट डिटेल्स दिलेला आहे. पत्ता आहे पहिला माळा विठ्ठल प्रसाद बिल्डिंग, अलका टॉकीजच्या शेजारी. त्याचबरोबर ज्ञानज्योती स्पर्धा परीक्षा केंद्र पुणे येथील प्रशिक्षण केंद्र विशाल बेदुरकर यांचं दिलेलं आहे.
प्रशिक्षण केंद्रास रुजू होणाऱ्या विद्यार्थ्यांकरिताच्या सूचना येथे आहेत. प्रशिक्षणास रुजू होणाऱ्या विद्यार्थ्यांना निवास व्यवस्था, भोजन इत्यादी सोय स्वतः करावी लागणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC, Maharashtra लोकसेवा आयोग संयुक्त गट ब क, केंद्रीय लोकसेवा आयोग UPSC, Delhi व महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा, स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्यापैकी कुठलीही इतर योजनांचा लाभ घ्यायचा असल्यास अशा विद्यार्थ्यांनी प्रवेश प्रक्रिया करू नये. तसेच प्रवेश प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर प्रवेश रद्द किंवा इतर दुसऱ्या योजनेकरिता निवड करता येणार नाही. सो ज्या विद्यार्थ्यांनी या संपूर्ण एक्झाम्स दिलेल्या असतील आणि त्यांना कॉन्फिडन्स असेल की दुसरीकडेही त्यांचं सिलेक्शन होऊ शकतं, तर त्या विद्यार्थ्यांनी इथे रुजू व्हायचं नाही. एकदा तुम्ही रुजू झालात तर याच योजनेचा लाभ तुम्हाला हा फक्त दिला जाणार आहे. दर महिना 10,000 रुपये तुम्हाला स्टायपेंड इथे दिली जाणार आहे आणि राहणं खाणं हे तुमच्याकडे असणार आहे. त्यामुळे क्लासेस हे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट इथे दिले जाणार आहेत. स्टायपेंड तुम्हाला 10,000 दर महिन्याला मिळणार आहे आणि वन टाईम 12,000 रुपये तुम्हाला आकस्मिक निधी म्हणून इथे दिला जातो. सो अशा पद्धतीचं हे बेनिफिट महाज्योतीच्या माध्यमातून कॅन्डिडेट्सला दिले जातात. सो जे विद्यार्थी फक्त त्यांनी CSAT, MBA CAT यांचाच फॉर्म भरलेला असेल तर त्याच विद्यार्थ्यांनी ही प्रोसेस पूर्ण करावी. ज्यांनी MPSC UPSCसाठी सुद्धा भरलेला असेल आणि त्यांना कॉन्फिडन्स असेल की ते तिथे जॉईन करू शकतात, तिथे त्यांच्या मेरिटमध्ये नाव येऊ शकतं, तर अशा विद्यार्थ्यांनी इथे जॉईन करू नये, नाहीतर तुम्हाला MPSCचा बेनिफिट इथे दिला जाणार नाही. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.